सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा ब्लॉग थोडासा कोकण संस्कृती फॅमिली ब्लॉग आहे. आज बघा मंडळी, मस्तपैकी ऊन पडलं आहे. कालपासून आमच्या इकडे ना पेरणीला सुरुवात केली आहे बऱ्याच अशा गावकरी मंडळीने. सो आमच्या घरी सारा आणि दादू मुंबईवरून आले होते आठवडाभर पूर्वी, एक दोन आठवडे झाले आणि आत्ता ते आज परत निघत आहेत, मुंबईला निघत आहेत. सो गावाकडे कसं कोणी असं मुंबईला निघालं की थोडीशी म्हणतात ना लगबग असते, घाई गडबड असते आणि थोडंसं एक वेगळं इमोशनल वातावरण असतं. कोणी मुंबई काही लांब नाही राहिली आता पहिल्यासारखी, पण तरी देखील तरी देखील गावाकडे या सगळ्या गोष्टी असतात. सो आता दादू आणि सारा मुंबईला निघाली आहे. सो आपण देखील सोडायला जातो आहे. नेत्रावती एक्सप्रेस म्हणून आहे दहा वाजताची, तर ती सोयीस्कर पडते. ॲक्च्युली घाई गडबड नाही होत, फॅमिली असल्यावरती मग त्याचं रिझर्वेशन वगैरे असलं तर सो पोचायला पण सोयीस्कर पडतं आणि थोडंसं गाडी पण पटकन जाते. सो चला आपण देखील त्यांना संगमेश्वर रेल्वे स्टेशनला सोडायला जातो आहे. रिक्षा आली आमची जबरदस्त साहेबांची.
बाय कर दीदीला.
बाय बाय, टाटा टाटा. रडायचं नाही आता जाताना. हा टाटा टाटा
रिक्षात बसल्यावर रडेल.
टाटा सारा, आरामात जा.
काकांना टाटा कर.
दादाला टाटा कर, दादाला टाटा कर, दादा
दादा बाय बाय. दादा सावकाश जा. दादाला बघ सावकाश जा. बाय. तिकडे बघ, जाऊ नको दादाला.
<laughs>
बाय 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 दादा.
टाटा कर मला, मला नाही.
छत्र्या घेतली हो काय तुमच्या? बाय तुझी छत्री घेतलीस ना?
दादूला टाटा कर, दादूला टाटा कर बाय.
दादू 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 टाटा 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 दादू दादू काय बघित नाही.
चल दादा सावकाश जा. आता आता तिकडे बघते, रडेल ती. चला
चला चला दादा टाटा, सावकाश सावकाश.
त्या सावकाश सामान पाहिजे.
चला, पावसाने वातावरण बघ केलं बघा. आता दोन मिनिटापूर्वी ऊन होतं. खरं तर हे गावाकडे सगळ्या गोष्टी चालल्या.
bye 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 bye
लागेल रडायला.
bye bye
आता रिक्षा सुटली ना तर बघ या म्हणतोय.
हात हात पकडेल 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 ती.
bye bye.
Bye bye. Tata कर, टाटा कर.
दादाला बाय कर.
त्याला आता या वाटतंय.
बाय दादा. बसू नाही.
बसू नाही.
चला बाय. जा
टाटा.
नाही.
दरवेळीच आहे तुझं, चल.
जाऊन बसला असतो.
चला.
चला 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 चला. सारा आणि दादू रिक्षातून गेलेत पुढे, मी बाईक घेऊन जातोय पाठवून, कारण रिक्षात जागा नव्हती, सामान जास्त होतं. सो चला तुम्हाला आमचं संगमेश्वर रेल्वे स्टेशन देखील दाखवतो त्यानिमित्ताने. आणि नेत्रावती एक्सप्रेस देखील किती वाजता येते संगमेश्वर रेल्वे स्टेशनला हे देखील आपल्याला कळेल. चला झटपट तयार होऊया आणि बाईक घेऊन थेट पोहोचूया संगमेश्वर रेल्वे स्टेशन. चला संगमेश्वर रेल्वे स्टेशनजवळ पोहोचलो आहे. दादू आणि सारा आपले आले आहेत अगोदर. हा ट्रेन तर आपली कदाचित नेत्रावती आहे, वेळेत आहे की नाही बघूया. भाऊ वगैरे पुढे गेलेत.
सो हे आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन. चला गाडी पार्क केली इकडे. पार्किंगची सुविधा तिकडे आत होती, पण आता इथे सगळेच जण गाडी लावतात, तर आपण पण इथेच लावून जातोय. हे बघा, हे आपलं आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशन. बाहेरून सुशोभीकरण केलं आहे, पण आतमध्ये ॲज it is आहे. दादू दादू ट्रेन बघतोय, दादू आमचा दादू ट्रेन बघतोय. <laughs> चला रेल्वे स्टेशनला पोहोचलोय, मालगाडी आली आहे. चला नेत्रावती एक्सप्रेस येणार आहे. नेत्रावती एक्सप्रेस तब्बल अर्धा तास तरी लेट होती. दररोज किती वेळ असतो काय माहीत नाही, म्हणजे किती वेळाने येते माहीत नाही, पण आज थोडी उशीर आहे, अर्धा तास. अनाऊन्समेंट झाली आहे, पाच दहा मिनिटात येईलच ट्रेन. होय होय, नमस्कार. होय, धन्यवाद धन्यवाद. काय नाव तुमचं? कुठलं गाव? शिवण्या. चला चला मंडळी, आपण आहे ना संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आपल्या सारा आणि दादूला सोडल्याच्या नंतर आता घरी निघतोय. घरी निघता निघता बघा आपण नळ्याचं पाकिट घेतलंय. हे बघा, तीस रुपयाला भेटतो. खूप छान नळ्या असतात. कोणाकोणाला ह्या नळ्या आवडतात आवर्जून सांगा कमेंट करून. विहाला आमच्या भरपूर आवडतात, सो विहासाठी आपण घेऊन जातोय. थोडंसं स्पायसी भेटलं, नॉर्मल पण भेटतात, पण ह्या स्पायसी पण तेवढ्या काही तिखट नाही आहेत, म्हणजे असं तिखटपणा दिसतोय. चला घरी जाऊया. चला मंडळी, रेल्वे स्टेशनला आपण आता आहे ना सारा आणि दादूला सोडून घरी जात होतो, पण आपण वाटेमध्ये थांबलोय. आमच्या इथे आहे ना तुरळला गरम पाण्याची कुंड आहे, तुरळ गोळवलीच्या दरम्यान. तिथे एस मार्ट म्हणून आहे मुंबई गोवा हायवेवरती. तिथे म्हटलं थोडं शॉपिंग करूया. पावसाळा सुरू होणार आहे, तर बघा आपण छानपैकी चप्पल घेतल्यात आणि इतर आपण खरेदी वगैरे केली आहे. एस मार्टला आपला मित्र आहे पल्लव. पल्लव कसा आहेस?
हाय बघा.
एकदम मस्त ना? शाळेची सुट्टी?
हो हो हो, आता शाळेची सुट्टी सगळ्यांना.
बरोबर.
हम्म.
आपला छोटासा मित्र आहे, भेटू भेटायला येतो मी कधी कधी त्याला. आणि पवार साहेब, पवार साहेब नमस्कार. एस मार्ट यांचं आहे. कधी आलात तर सगळ्याच गोष्टी आहेत, म्हणजे एक मॉलमध्ये असतात तसाच मॉल आपल्या गावाला त्यांनी ओपन केला आणि पंचक्रोशीतल्या सगळ्यांसाठी तो सोयीस्कर आहे. चला बघा, एवढ्या सगळ्या वस्तू आहेत, कपड्यांपासून क्लोथिंगपासून गृहोपयोगी सगळ्याच वस्तू, इवन लहान मुलांची खेळणी पण आहेत ना.
हो.
कधी हायवे दरम्यान आलात, काही कोल्ड्रिंक वगैरे पाहिजे किंवा काही वेफर्स पाहिजे किंवा इतर कुठलंही साहित्य लागलं, तुम्ही एस मार्टला व्हिजिट करू शकता. चला आपण मस्तपैकी थोडीफार शॉपिंग केली आहे, ते आता करून घरी जातोय. चला भेटू पुन्हा.
नमस्कार मंडळी, आज आहे दुसरा दिवस. काल आपण दादू आणि साराला सोडून संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून घरी आलो. त्याच्यानंतर काय असं फार असा ब्लॉग बनवला नाही, घर एकदम खाली खाली वाटत होतं. कसं आहे, पोरं घरी असली की मस्तपैकी आपलं घर भरलेलं वाटतं. सो तर विहा थोडीफार रडली, पण आता ठीक आहे. बरं, काल आहे ना आमच्या इकडे आमच्या शेतामध्ये पेरणी झाली आहे, तर तिथे आपण हरला खोदायला जातोय. सो चला हरला खोदूया. हरला काय असतो, आता शेतीची कामं थोडी हळूहळू जोर धरतील. पेरणी वगैरे झाल्यात काही लोकांच्या, आता शेतीची काही बारीक सारीक कामं असतात ती करावी लागतात. चला पेरणी झाली आहे. हा फक्त असा खोदायचा की तिकडे पण
असा तिकडे आहे नको, तिकडे खाली तर हा वरती माती ती उकरलंय उकारले ती मागे घ्या म्हणजे
नको ना, इथे एवढाच खोदायचा ना. बरं बरं, चला शेतावर आलोय, झटपट थोडंसं काम करूया.
काय जाऊ नये.
चला मंडळी, काल आमची दाढ किंवा शेत पेरून झालं होतं. तर इकडून बघा अशी पूर्ण रांग आपण थोडंसं पाणी जर पावसाचं आलं तर एवढं या बाजूला उलटलं नाही पाहिजे, सरळ वाहून इकडे आलं पाहिजे, म्हणून याला हरला काढणं म्हणतात. तर गावाकडच्या शेतीतल्या या बारीक सारीक गोष्टी आहेत. तर आपण मस्तपैकी लांब लचक हरळा काढला आहे आणि फावड्याने माती वरती करून घेतली, आईने ते पूर्ण सारखी करून घेतली आहे. सो हे बाकी राहिलं होतं, काल नांगराच्या साहाय्याने देखील काढू शकलो असतो, पण ते कसं राहून गेलं काल. सो चला फायनली आपली शेत नांगरून झालं आणि शेतावरचं काम झालं आहे. तर मंडळी, चक्रीवादळामुळे आलेल्या पावसामुळे खूप बरं वाटत होतं, पण आता एवढं ऊन लागतं ना, डबल गरम होतं आहे. म्हणजे मे महिना अजून काय संपलेला नाही, तर मे महिन्याच्या आता शेवटच्या तारखा आहेत, तर अजून देखील ऊन आहे. सो जबरदस्त ऊन पडलंय बघा, हे बघा. अरे आमची विहा आली शेतावर, विहा विहा आली शेतावर पाणी घेऊन. विहा, विहाच्या डोळ्यात काय गेलं? पाणी आणलं साईला? ऊन आहे, ऊन आहे, ऊन आहे. चला हा शेतावर चला, मातीमध्ये खेळायला चला. आ पडशील पुढे. वाव, शेर आ गया.
घाबरवते ती. घाबोर घाबोर मग
<laughs> मच्छर आला, मच्छर आहे. तिला जशी घाबरवते तसं येतं. चल उतर उतर, स्वतःच उतर, नाही तुला सपोर्ट करणार कोण. चल उतर उतर, बघू कशी उतरतेस. ये ये, नाही नाही हात नाही मिळणार, तू उतर तुझ्या टेक्निकने. हा उतर, नाही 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 सपोर्ट नाही मिळणार तुला, उतरायचंय स्वतःला. हा सावकाश, व्हेरी गुड. आता चल, रस्ता बघ कुठे आहे तो. हा चल चल चल. मुलांना असं <laughs> टास्क दिले पाहिजेत, स्वतःच उतरायचं, स्वतःच बाजूला राहाय राहायचं, थोडंसं पडेल वगैरे, पण त्यांना ते शिकलं पाहिजे. चल आहे बघ काय काम करते तू, काय काम करायला आली शेतात? ओ विया, ओ विया, इकडे इकडे, पुढे पुढे पुढे. मज्जा सावलीमध्ये आली ना.
चांगलं.
हा,
रे
आमच्या आईला पाणी आणलंय. हे बघा, इथे पण थोडासा हरला काढून ठेवला.
बाय फणूस बघ वरती फणूस. <laughs>
हसते आईची पिंजर पूर्ण नाकावर आले.
तोंडावर हात घेऊन असते.
होय, ती बघा, तिला मोकळं रान मिळालं.
रान फिरायला आली.
दादूला खेळायला आणायला होतं, पण दादू काल मुंबईत गेला,
दादू काय ग बाय, तर आज ऊन पडलं, दादू गेला ना ऊन पडलं
ऊन पडला. होय, दादू असेपर्यंत पाऊस होता आणि ऊन पडला.
तर खांद्यावर मार
आ दगड दुसऱ्याच्या डोक्यात मारू नको. हाय हे हे
याची चुटली पण मस्त
वियाला शेतात येऊन आनंद झाला.
अरे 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 अरे.
हे पुढे जाशील कळकीच्या बेटात, कळक आहेत बांबू, कळक प्रकारातला बांबू आहे. इकडे मानगा प्रकारातले बांबू वगैरे आहेत. ते शेतामध्ये सगळंच पाणी झिरपतं, त्याच्यामुळे शेतात आता यावेळी आपण हे सगळी कापून टाकणार आहोत.
चालले.
चला, मस्तपैकी कडक उन्हाचं वातावरण, आपण फणसाच्या सावलीखाली बसलोय. सोनाली,
हो, भाजीला फणस काढा ना.
फणस वरती आहेत, पण यावेळी यावेळी फणस वरती वरती लागले.
तर लांब कोंडा काढलाय त्याला बांध जा.
कोंड्याला बांधून हे करायचं ना. ही बघा, ही बघा, हिला मातीत खेळायची इच्छा झाली आहे.
हिला हिला बांध
हा काय एक छोटा आहे इथे खाली, तो ये
कुठं
का बाहेर काय काय गज
ना.
बारका
झालं असते.
हा
पिकलं, पिकायला लागेल आता तो.
नाही यावाच कुठे
नाही, अजून आकाडाला पाहिजे.
अशा आकाडातला ना, आकाडात पिकणारा फणस, म्हणजे आषाढी पिकणारा फणस असतो, पावसाळ्यात, भर पावसाळ्यात पिकतो.
आकाडा.
आता काढला म्हणजे पिकल पण आता पाऊस लागलेला आता हो असा पण
होय, बघूया, काढूया काढूया. चला,
बाई मातीत नको.
विहाला मोकळं रान मिळालंय, विहा पळायला लागले इकडे तिकडे हिरव्या गवतामध्ये. हे बघा कुठे धावत आली, कुठे धावत आली. अरे आता जा जा, तुला घेणार. तिला गवत दिसलं ना म्हणून धावते. चला चला, ए चल जाऊन लवकर. कधी धावत आली कळालं नाही.
चल चल चल.
काय मस्ती चालली ना तुझी. चला घरी चला. चल चल, बुवाला बुवाला, हात धर हात धर हात धर, धाव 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 धाव.
भागो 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 भागो.
धावून धावून दमली.
सो चला मंडळी, काल दादू आणि सारा मुंबईला गेली. आपण आज थोडी शेतीची कामं केली, विहाने शेतात मजा केली, गावाकडचं थोडंसं वातावरण दाखवलं, थोडंसं संगमेश्वर रेल्वे स्टेशन दाखवलं, नेत्रावती ट्रेन दाखवली आणि गावाकडच्या छोट्या मोठ्या गोष्टी दाखवल्या. I hope तुम्हाला हे सगळं आवडलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण, आपलं तुझं काळजी घ्या.